शुभलाभ आहे हे. आणि हे दिवे, हे बघा अशा तऱ्हेची क्लिप त्याच्यामध्ये. तर हे हे बघा, अरे माळा, हे आपलं मंगळसूत्र, हे काय मला माहित नाही काय आहे. हे दिवे. हे काय आहे?
बोलायचं सामान आहे आहे ते
भेटली त्यांना ते बोलली मी, सगळं सांगितलं हे काय होतं ते.
मोठ्यानं सांगा ऐकू जरा. आता राव थांब.
हे दिवे आहेत.
नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता आपण यावरून तर तुम्हाला समजलं असेल सगळं. आधी तर तुळशी विवाहाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही तुळशी विवाह तुळशी विवाहाच्या दिवशी करता की पाच दिवसामध्ये कधीही करता, कमेंट करून सांगा. इकडे ऊस आणलेला आहे, फुलं आणलेले आहेत, हार आणलेला आहे आणि जे काही सामान लागतं ना ते सुद्धा आणलेलं आहे. बघा, हे जे दोन आहेत ना असे वेगळ्या प्रकारचे दिवे आणलेले आहेत. हे थोडेसे दागिने घेतलेले आहेत, बाशिंग आहे इकडे आणि इकडे चुनरी वगैरे सगळं घेतलेलं आहे, कापड घेतलेलं आहे. तुळशी किती छान आलेली आहे बघा, मस्त उंचच्या उंच तुळशी गेलेली आहे. तिकडं देवाची पूजा वगैरे करून घेतलेली आहे मी. आणि हे बघा, इकडे तुम्हाला दाखवते तुळस किती छान आलेली आहे. आणि तुळशीच्या मध्येच ते चणे गुलाबचे माझा वेल होता, मग मी तसंच त्या साईडला ठेवलं, ते काढलेलं नाहीये. तर अशी माझी तुळस आहे, हिरवी आहे, पण दिसते की आता ह्याच्या व्हिडिओमध्ये फिल्टर वगैरेमुळे तुम्हाला दिसत असेल. तर अशा पद्धतीने दिवे वगैरे घेतले आहेत पूर्ण. तुम्हाला रांगोळी सुद्धा दाखवते मी.
तर इथे मी दिवे घेतले.
मस्त अशी छोटीशी रांगोळी तुळशी तुळशी वृंदावन असं मी काढलेलं आहे, स्वस्तिक काढलेलं आहे, इकडे सुद्धा काढले. आणि रांगोळी सुद्धा तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे कसं तुळशी विवाह करतात तेही मला कमेंट करून सांगा. बघा मी अशा पद्धतीचं करते छोटंसं. इकडे आपल्याला कापड वगैरे हातरून घ्यायचं, तांदूळ घ्यायचं असतं आणि हे करायचं. आणि तुळशीच्या लग्नाचं जेवण तुम्हाला दाखवते.
ओके. आता पाच जण आले आमचे आवरून असं.
इकडे शुभलम घेतलं, परत ना दागिने घेतले, खूप काय घेतलं आहे. तुम्हाला अजून पुढे बघलंच नाही.
तर या तुळशीच्या लग्नाला तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, पुढे सुद्धा तुम्हाला दाखवते. आता मी पूजा वगैरे सगळं करून घेते.
हम्म.
हा मॅम, आता ह्याचं जे आहे ते ह्या साईडला पाहिजे, ते ह्या साईडलाच दिले.
देवी
हम्म घरी हे ना लॉक होऊ देऊ नको मोबाईल, ती व्हिडिओ जेवूस तर असंच करायचं जरा, फक्त असं असं करायचं. आता लगेच लॉक होऊ का असं लॉक होऊ देऊ नको.
जीवन, अरे हे बघ किती मस्त आहे ना. हे काय आहे?
ते सामान आहे ते. हा
जाऊन आले ना तू?
हा
कुठल्या कुठल्या बेकरीत गेलते? होय?
तिकडं ते गोकुळी तिकडं तिकडं.
त्याच्या पुढं स्टेशनरीच्या समोर तिथं भेटलं ते आम्हाला.
हा.
आणि आम्हाला नाही म्हटले की ते विचारत तुला खोटं वाटत असलं तर.
काय म्हणलं, इथं पाव भेटत नाही म्हणला?
नाही म्हणला, एकदम रागात बोलला. आणि हा
हा. हा. रागात बोलत तोंडावर हाणायचं ना.
स्टेशनरीच्या समोरच.
नाही.
तिकडं स्टेशनरी कुठल्या आपण जातो त्या स्टेशनरीला तर तो नाही
हा हा, मोठ्या स्टेशनरी.
रागात बोलला काय?
इथलं नाही, इथलं म्हणते ते
नाही तर असं बोलला.
नाही तर म्हणतात किधर मिळताय म्हटलं.
कॉर्नरचं.
तसं विचारलं ना.
हा.
हे म्हणला बघा, हितला म्हणला सॉरी म्हणला नाही तर म्हणला.
झालं मम्मी.
नाही, आपले स्टेशनरी आहे ना, ते समोर बेकरी.
ठीक.
फ्रेश पाव.
झाला शर्ट आणि कट करा आता हे सगळं.
फ्रेश पाव जम्बो सर्किट आणते तिथं अठरा रुपये घेते, ती पंधरा रुपये देते. डोकं चालवलं.
तुळशीला दागिने घालायचं कसं?
माझी जाऊन तुळशी जरा पूर्ण ते कडलच झाल्या.
थांब घे जरा, आता ठेवते. वरलं कापड हातरून घे.
पाच जण माणसं आली ते.
हा
पाच जण माणसं आली ते.
असं बोलायचं नको.
ते गुलाब कसलेच आहे?
चणे गुलाब ते
किती भारी उगून आले.
त्याच्यात लय सुधारणा झाल्या बाबा.
काय
सातला जेवण घ्यायला आलं.
सुधारणा?
हे ऊस कसा लावायचा हो?
आता आणलाय कोणी?
हम्म.
तू आज मला लावणार कोणी?
एक गोष्ट घेऊन आली आज.
अख्ख्या गावाने एकच न्यालाय.
ये घे पहिले हे लावून. आता मंगळसूत्राची बारी डिंग डिंग डिंग. पट्टे पाव खेल खेल में जाए मौला बाल जंगल वाले वाले में खेल में जाए. शुभलाम. मेरी
इकडे धर.
ही कोण आहे? हे दोघांचं लग्न असते.
श्रीकृष्ण मूर्ती घे रे जेवण इकडे.
मम्मी, ही कोण असते?
ते दिवा लावून येते तेवढं बाहेरचा अगरबत्ती घेऊन.
ए राहू दे, ही कोण आहे?
कोण आहे?
सरस्वती असते.
आणि गणपती बाप्पा ना? गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. योगे दिसत नाहीये मग.
अरे
जरा मागे टेकू मग.
हम्म, मोजली बघ. जरा अडकवायला होतं कसं तर तेवढंच.
हा दिसतंय.
तिसरं कृष्णाजवळ ठेवायचं.
बाहेर दिवा लावायचा.
हम्म, जा लावण्या जा.
जेवणाचा पकडायला.
जेवण जरा मोबाईल पकड रे.
ए ऐ बाबा पकड, मी बाहेर दिवा लावायचे. फक्त तुळशीकडे दाखव.
एक बारकी प्लेट आणून देते तुम्हाला.
ठीक आहे.
बारकी म्हणलेल का यात कट्ट्यात बसेल असे.
आता बाकी नाहीये.
संजू काका यायला लागले त्याला इतर आलं का नाही? सोडवायलाच द्यायला लागते. अगं पंखाच्या तसल्या कुठं लावून घे. एक दिवा लावून घे गे.
सही बात. आणि तुझे दाखव फक्त जीवन एवढे ज्ञान दिलं त्याला.
लावलो बाहेर नाही तर कुठं. तिथं ठेवू दे लावायला. लावलो बाहेर.
हो सर्व ना. पंखा बंद कर.
अरे यार, जा बघ.
असं गुंडाळू.
चार. हे बघ डुमा, इकडे या, इकडे ना, धर नको.
त्याचं पाय दुखतो तर.
बसून कर.
अरे सांगे.
बस खाली. हा, ते दादा दाखवतो बस.
नको, इथं धर, धर ना.
ते खाली बस ना.
मला माहिती आहे, धर, माझ्या पाया लागले. सांगाय त्याला, सांगाय.
हम्म? काय?
धराय सांगाय.
ते बघ आला.
अरे उड आडवा धर ना.
हम्म. काळ दिसते.
तुला मध्येच कोणी सांगितलं तसं? दिसू दे.
अरे धर ना.
ठेव की मोबाईल आणि धर.
आता घेऊ नका ते.
<laughs>
घेऊ नका.
पकड.
थांब, पकडतो.
बाहेरचं दिवं लावलं सगळं?
हो.
हा, सगळं दिवं दाखवलं जा.
देवा दाखव.
बस इथं आता, इथं बस, इथं पेपरवर.
ते आता लाईट पडते तेव्हा दिसत नाहीये. रांगोळी कमेंटमध्ये नक्की सांगा हो.
पंचफळा घेऊ का तसला?
这
ये
व्हिडिओ चालू आहे.
या
लगीन चालू आमचं.
हा.
ये जेवणाला सांगितलंय तुला?
या.
हा.
नाही भेटला तुला? वा.
अरे देवा, बिचाऱ्याच्या केसाच्या माग जरा.
या बसा.
ये.
तुम्ही या लोकांना सांगा की बाबा एकदा मला नाही कापायचे म्हणून.
बस ये.
लग्न चालू आहे, बरं झालं. बुंदी बुंदी केलात का नाही?
हा मग बुंदे कडे राईस आहे, भात आहे, पाव भाजी. आलं मोठं लगीन आमचं. आहे फिरून जायचं.
बसा बसा.
गाव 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 गावाकडे पद्धत कसं आहे माहिती आहे का?
Hey, mommy, Diva is coming. Mummy ते मला एक दे ना.
ते ह्याला बोलवतात ना.
लग्नात पंडित सगळं.
त्यातलं एक दे.
थांब जरा, आता लगेच नाही.
हा, ते ह्याला बोलवतात.
पंडित बिंडित सगळे बोलवून लगीन करतात.
हा हा.
ते कुठं कुठं इथं पण लय मोठं मोठं करतात.
ह्याला बोलवतात. इथं पण मोठे मोठे करतात.
सर,
इथं कसं करतात घरातच?
हे आम्ही असंच इथंच इथं सोसायटीमध्ये कोण मराठी येते पण कोणाला माहिती नाही. ही कशी आणि सोसायटी वे.
त्यामुळे आज नॉनव्हेज वगैरे एकादस पण आहे ना.
हम्म.
मग त्याच दिवशी असते हो.
त्या दिवशी बघू चाल मटण मटण खावा असं काय करायचं.
एका दिवशी आता श्रीकृष्णाला बाशिंग कसं बांधायचं आता हे साईडला ठेवा का असंच? होय.
बुधवारी बनवायचं. बुधवारी काय कर, भुर्जी कर सकाळी.
हम्म.
रात्री
रात्री.
सकाळच नाही का?
मटन तंदुरी.
मटन तंदुरी कंदुरी.
नाही, तुम्ही गावाकडे कधी चालला?
गावाकडं सांगतो तुला. जाणार आहे का ह्या महिन्यात? आता माझा भाऊ जाऊन खोली बघणार, किती दिवसात येणार आहे सगळं सांगतो तुला.
सगळेजण जायचं, सगळेजण जायचं.
थांबचाल ना का डब्बा भर थांबाल ना म्हणजे नाहीतर तुम्ही म्हणाल मला.
असलं.
आता जरा बरं दिसायला लागलं.
आ
हा, काल केलं केलं. काल केलं तसं.
प्रयत्न केला का जरा?
मनात पण येत नाही आता.
गोळ्या घालतो आम्ही. हम्म.
हो नाही.
शुभ वाकडं लावलंस.
दहा रुपयाला उलटी होते बघ डायरेक्ट.
हम्म. गोळ्या घालायचं काय समज.
काय काय म्हटलं माहिती आहे?
शुभ.
खरंच का?
मी दारू पित होतो ना, काय करायचं
काय ठरलं आता?
एकदम.
माहिती? माझ्या मागं टपरीच्या मागं ना हे होतं मेडिकल. मग मेडिकलमध्ये जाणार, एक पॉकेट घेणार, ते बायको सांगणार, दादा जर उसको पहिला बोलो टॅबलेट लेके आओ. मग स्वतःच्या पैशाने पस्तीस रुपयाला भेटते ते पाकिट.
मी यांना बोलले, एवढं जबरदस्ती काम करायचं काय हे चाललंय का म्हटलं, तुम्ही हे करा ते करा असं करा तसं करा.
काय काय मग आम्ही पाकिट घेणार. योग तर काय केलेला ना, मग त्याने गिळल्यानंतर माझ्या शेवटी उलटी झाली ना लगेच लगेच अंग बिंग कापायला चालू होतं, पूर्ण चेहरा बिरा लाल नील.
हम्म. लय बेकार त्रास, लय बेकार त्रास होतो.
अहो कधी कधी त्याच्यात माणूस गचकतोय.
मग तो परत कसं करायचं माहिती आहे ते? माझ्यासमोर मी देणार फोडून, त्याला खाली बसणार शैलेशला असा सोपा होता, खाली बसणार, एक ग्लास पाणी दादा आपके हात से खिलाओ, ठीक देणार. मग तो जिभेच्या खाली गोळी धरणार धरणार करणार, मुद्दाम मुद्दाम करणार हा. जाणार, जाओ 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 टॉयलेट मध्ये जावं नाही देणार, ती गोळी फेकून येणार, परत म्हणणार ओके.
अरे
मला माहिती होतं ना, त्याला सगळं शिक्षण पण माझंच.
अरे
तो गिळला का मेला,
की आता शहाणा झालाय.
नाही,
गिळला का मेला म्हटलं तो.
ते लय बेकार त्रास होते ते.
हम्म. मग नंतर काय करायचं माहिती आहे, चार पाच दिवस पूर्ण एनर्जी जाते ना अंगामधली, मग तो मग गोळी स्वतः खायला त्याच्या समोर.
हा
हा ये देख रामेश्वरी म्हणणार, अभी खा रहा हूँ मैं.
हा मम्मी, हॅलो.
पंखा बंद कर जरा.
तुळशीमध्ये वाढले तिथं, तुळशीमध्ये वाढले ते अंदर.
इसकी शादी में
हम्म.
इसकी शादी में
हम्म, ते डब्बा ತರಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದ ದಾದಂಬಲ್ಲಿ, ಅದಕ್ಕೆ ತುಳಸಿ ಮದಿ ಮಾಡಿದ್ರೆ
हे बघ. आ.
काय
काय निघाला
ಅಣ್ಣ ಟೆನ್ಷನ್ ಮಾಡಿ ನಾನು ಥೋಡೆ ಅಂಕತಿ ಮಾಡು,
काय ते हे काय
लाल लाल कलर
ಅಂಕತಿ ಮಾಡು ಥೋಡೆ.
बॅटवर नसेल ते काय आवडायचं नाही
आवळं
हा
बाबा.
बोर. चांगले भेटली ती, किती भारी आहे.
ते तुम्हाला सांगू का, मनावर असते ते.
बघ, त्याला दवाखाना किंवा औषध आतापर्यंत उपलब्ध नाही खरं सांगतो.
काय काय संबंध नसतं.
गोळी आहे तर ते तू गोळी खाऊन पण त्यानंतर तुझं काय होतं माहिती आहे का, पूर्ण शरीर खराब
सलाईन लावल्याशिवाय माणूस उठणार नाही, उठत नाही हम्म.
उठत नाही, पूर्ण एनर्जी होत आहे. ते ऑटोमॅटिक तुझी काय होणार माहिती आहे, पूर्ण पूर्ण ऑटोमॅटिक जात जाणार, तर ते होणार. ते त्याला काय असं नाही की बाबा ते हेच करावं असं नाही. त्याचं पूर्ण ज्यावेळेला तू क्लिअर बंद होशील त्यावेळेला ते क्लिअर बंद राहणार.
मन लागतो मन माणूस मनावरती कंट्रोल पाहिजे.
मनावरती कंट्रोल. तुझं सांगितलं ना, फालतू मेन बघ, कोणाच्या फालतूच्या नादाला लागायचं नाही. आपलं काम भलं ते भलं, विषय संपला. मी जेव्हा दारू पित होतो ना, माझ्या मागं आठ दहा पोरं असायची.
हम्म. बापरे.
हं. गावात सकाळी गेलो ना, संध्याकाळी बारा एक वाजता घरी येतो.
हम्म.
मी पण गेले बाहेर.
सकाळी काहीतरी अजयला आणि रामला असलं घेतलं, फक्त दारू विषय, फक्त दारू माझ्याबद्दल बोलत नव्हते तुझं कुठलं तर, फक्त दारू विषय काढले असलं सटकलो मी.
हम्म. हा.
जावा ना म्हणलं बाहेर विषय काढा तिकडे, इकडे कशाला आपण कुठे बोलत बसले म्हणलं.
रामचा बायोडाटा परत पाठवला. पस्तीस हजार सॅलरी पाहिजे.
कोण आहे?
हो नाही काय माहिती. पण त्यांनी काय त्यांनी काय केले बघ की, सिक्युरिटी गार्ड, सिक्युरिटी सुपरवायझर.
ए
अगं दिवा लाव.
ठीक आहे.
हम्म.
याला पस्तीस हजार कोण दिलेला?
डी एम केलाय.
हम्म.
राहू दे ना, दिवा गीतातला लावायला की काय तर कसा लावायचा?
काय फायदा? शिकवाय काहीतरी झाला पाहिजे ना.
तिकडं दिवा लावते तिकडं दिवा आधी.
तुझ्या भावा काय असं काय डिग्री घेऊन आलाय का तसा? हा, मग आता त्याच्यावरती डिपेंड आहे त्यांनी कसं
तर काय डिग्री कधी?
दिवा दे, मी घेतो मम्मी.
सांभाळायचं. हा,
आयच्या कुठं?
ते लगेच बोलते मला पैसे. अरे तू काम शिक, पैसेच बघू. तू मला शिकला तर बोलू शकतो ना पुढे.
हा, त्याला पेमेंट म्हणत होतो मला पण पेमेंट.
ना. मग जोपर्यंत शिकत नाही, वीस हजार पकडून चालायचे.
हम्म.
मी काय बोललो, वीस हजार पकडून चालायचे. जे शिकला व्यवस्थित झाला तर बोलू शकतोय मी.
दिवाच लाग
अगं ते दिवा आण ग, मी लावते म्हणते तुला.
मी त्याला सकाळी फोन लावला होतो तुम्ही बोलल्यावर.
काल एकाला आम्ही काढला ना दीड लाख रुपये पेमेंट. किती
काढले का?
माकडा, ही दिवा गेलाय की.
हा.
काय काम
काय?
त्यांनी दीड महिने, दोन अडीच महिन्यामध्ये एक इन्कम सप्लाय केली नाही. दीड लाख पेमेंट प्लस गाडीला डिझेल टाकी फुल.
छान आहे ना, मी बनवलाय.
हो.
हा, कसा ठेवणार?
मुश्किल.
हा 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 दीड लाख रुपये त्याला काल काढलं.
नवीन प्लांट आहे ना?
हा,
किती वेळ झाला चालू?
किती वर्षाचं काय हे नाही येणार.
फक्त एक्सपिरियन्स पाहिजे.
माणूस टॅलेंट पाहिजे. असा एक सेल्समॅन पाहिजे ना मुंबई फिरणारा, आणि त्याला जरा हिंदी प्रॉपर, इंग्लिश प्रॉपर येणारा पाहिजे सेल्समॅन.
सेल्समॅन. सेल्समॅन पाहिजे. सेल्स सेल्समॅनला किती काय?
तेच सांगतोय की पटकन मुंबई, साऊथ मुंबईमध्ये असं साईट काढल्या पाहिजे ना त्यानं.
पक्का मुंबई करणार. हा, त्याला लय ब्रिलियंट माणूस लागतो त्याला.
हं? दीड हा आपल्याला पण म्हणून इरफान म्हणून.
डोकं लागते डोकं.
पक्का ते मुरलेला माणूस पाहिजे तसं म्हणलं तर.
मग हे ह्यातला लहाने म्हणून होता, लोकलचाच होता लहाने म्हणून. पण काय काम नाही, नवी मुंबईमध्ये फिरला काय एक इन्कोचा माल नाही. कसं ठेवणार?
हम्म.
हं?
समोरच्या माणसाला बोलायचं टॅलेंट पाहिजे.
बोलत टॅलेंट
माणूस मुरलेला लागतो त्याला.
मुरलेला माणूस. बघ, कंपनी तुला पैसे सगळे देते.
हम्म.
मोबाईल कुठे आहे?
तुला गाडी फोर व्हीलर आहे तर तुला डिझेल सगळे द्यायला लागेल, पेमेंट दीड लाख द्यायला लागेल, तुला एसी फिरायला दे.
होय.
हं? तुझा नाही टायमिंग तर जाणे कंपनीत पण नाही यायचो, डायरेक्ट बाहेरच्या बाहेर जायचं.
हम्म.
हं. अजून काय तुला फॅसिलिटी द्यायची? ते तेवढं पण करू शकणार नाही, निवांत झोपायचा.
जो नवीन नवीन कंपनीमध्ये शिरते ना त्याचं कुठं लाईव्ह.
लाईक एका जणांनी
होत होती.
ही शिकणं असतं. आता तुझ्या भावाला अजून नीट जमत नाही, पेमेंट बोल म्हणल्यावर मला काय म्हणतोय? हा?
मी त्याला सकाळी फोन लावलो होतो, मला बोलला हम्म, असं. मी त्याला बोललो, अरे असं असं आहे म्हणून. अरे म्हणलं ठीक आहे, गडबड कुठल्या गोष्टीला गडबड करत जाऊ नको, निवांत कर, हळूहळू कर, ठीक आहे. आ- आता तुला तीन दिवस आहे तुझ्याकडे, अजून चार पाच दिवस शिकून जाईल तू.
पाच नाही, दहा दिवस त्यांना प्रॉपर काम करावं लागतं.
हम्म.
रात्री नाईट केली वाटतं.
काल ना केलं वाटतं.
नाईटचे पण एक्स्ट्रा चार्जेस देतात ना.
या एक्स्ट्रा देतो.
नाईटला हो, एका दिवसाच पेमेंट करतात का कसं का तासावर पगार करतात?
हं? नाही, डायरेक्ट नाईट. तुझ्याकडं दोन तास कर, तीन तास कर, तुला कोण विचारलंय का?
एका दिवसाचं अच्छा.
एकदा पी मारून साईन केली, विषय संपला.
नाही म्हणलं मी एकटा करतो. मी म्हणलो कशाला अं, आत्ता तू अजून अं, तू उतरला नाही की अजून अजून एकट्याला मागा लागला तुझ्या हाताखाली म्हणलो मी.
हा, ते तसं नाही बघता येत नाही.
हम्म करूया का आता लगीन?
म्हणलं मागू नको, तुला जमतंय तू कर म्हणलो.
शेव दे जेव्हा.
जमत नाही असं कुठल्या गोष्टी नाही, जमतंय कर म्हणलो.
हो, आता ही गाडी आली, ही गाडी काट्यावर थांबली, काटा झाला.
हम्म.
काटा झाल्यानंतर दुसरी गाडी, ती गाडी खाली बसल्यानंतर दुसरी गाडी घेऊ शकत नाही, बरोबर?
हा, राहू दे, हे दाखवा लाईव्ह मध्ये.
ती झाल्यानंतर तिथं जाऊन व्हिडिओ काढायचा फक्त त्याचा. काय
हम्म.
त्या गाडीचा.
हा, किती पंधरा सेकंदाचा व्हिडिओ
अच्छा.
शिव झाला.
काढल्यानंतर परत ती गाडी खाली येऊन कुठे येणार?
आता लग्न चालू असताना आता धरा आडवा.
काट्यावर येणार, एम टी.
हम्म. एम टी काटा.
मग भरलेलं वजन आणि एम टी गाडीचं वजन मायनस,
तर तिकडं पप्पाच्या
झालं झालं काढायचं.
एवढंच काढायचं.
मोबाईल मध्ये स्वस्तिक काय ते शुभमंगलला.
आणि त्याला दोन माणसं कोण असं मागितलं तर कंपनी असेल का? तर मी त्या विठ्ठलला म्हटलं, तर अजून कसं शिकायचं.
ए पकड ना यार.
बरोबर.
आता थांबून ते थोडं वेळ बंदच करूया आता.
माझ्या हाताखाली लगेच एक माणूस द्या म्हटलं तर कुठून द्या?
तेवढंच तर आहे.
बंद करू?
जर कपडे बिपडे चांगले घाल
मंगलाष्टिक.
भरल्यात शंभर वेळा सांग सांगितलं घेऊन जा रे म्हणलो.
ते असं घालतो.
घेऊन जा म्हणलो. अरे सवयच पडले राव, काय सांगू.
आता उद्या देईल त्याला बूट वगैरे, परत
रूम माझ्या रूम मध्ये चला तुम्ही, एवढं कपडे भरलेत ना माझे, एवढं भरलेत ना.
बूट बीट त्याला कंपनी देते बूट.
त्याला सांगितलं होतं कपडे घेऊन जा बोललं तर तसंच नाही. तर तुम्ही जाणार हो का?
हं?
तुम्ही जात असाल तर मी कपडे आणून देतो सर.
उद्या उद्या जातो.
मम्मी बंद करू ना?
किती वाजता जाणार आहे?
अय बंद करू?
उद्या लवकर निघाल, पावणे नऊ नऊला निघेल आम्हाला.
थांब की दोन मिनिट.
अगं बाया.
का तर आता आमचं सेट यायला लागला, एअरपोर्टला जायचं मला आता.
परवा दिवशी परवा दिवशी देतो. अ, सगळे कपडे रूम मध्ये सोडून गेले डोक्यात.
रूम मध्ये गावावर आणलेले काय?
कपडे बिपडे चांगले घालून.
हा, गावावरून आणलेलं त्यांना थोडं आणलंय, माझेच कपडे भरपूर आहेत नाही तर.
हं.
हो या आता करू लगीन जरासं इकडं तर तुळशी
ए कट करू ना.
अक्षदा आहे की अक्षदा?
मम्मी.
हे काय फुलं घेतलेत की आता तांदूळ कसं टाकायचं?
त्याला साडेचार हजारात मेस पण केली.
मम्मी.
हा, साडेचार हजार सांगितलं मला, मी साडेचार हजार
मग हा
बंद करू ना.
मी
ठीक आहे, फुलं घ्या इकडे या.
काय तर काय तुझा पाचशे रुपये कमी केले, म्हणजे असू दे, तुला अजून देतो
दे, बंद करते मी.
दे इकडे मला, मला दे थोडं.
थांब.
अरे नवीन कामाला लागले, मला तीनदा फोन त्याचा. हा, जरा समजून घे ना म्हटलं तू पण.